ए शांत बोला मला. ए एक मिनिट ऐका. सगळ्यात तुम्हाला, तुम्ही लहान आहेसा, तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोण बोंबलाय ते बोंबलून द्या, आपण तिकडे लक्ष द्यायचं नाही. खेळामध्ये जात पात नसते, राजकारण नसते, बरोबर आहे. एकजूट आहे ही ताकद आहे, एक बोट ताकद आहे ही ताकद आहे. आज तुमची ताकद माझ्या पाठीशी आहे म्हणून हे आपला ग्राउंड होतो. प्रत्येकाला लक्षात आला हा तर नाही, थोड्या दिवसात तुम्हाला खेळा मिळणार बाळ, हे तुमच्यासाठीच चालले, पण कायदेशीर घ्यायला लागलोय म्हणून मी थोडं गप बसलो. कारण हे शासन तुला जो पद आहे तर किंमत आहे, नाही तर बाळ किंमत नाही आहे. आता मी घेतलं आणि काय झालं तर माझ्यावर खापर पडेल, माझी तेवढी परिस्थिती नाही आहे. कोटी रुपयाचा व्यवहार आहे, बाद झालं की नाही सरांनी केलं, चांगलं झालं म्हणजे आम्ही केली, जगाची रीत आहे. म्हणून मी तुम्हाला, तुमच्यातला कोणता नेता होणार, कोणता अधिकारी होणार, कोणाचा तर नवरा उद्योगपती असणार, माझ्या मा- कोणाचे दिवस कोणी बघितले आहेत लक्षात ठेवा. मी माझ्या स्वप्नात पण म्हटलं नव्हतो नगरसेवक होईन, पण आज सगळ्यांना मला निवडून दिलं. माझ्या खरेकरनो परिसर, अवचितपीर सरदार परिसरानं बाळ म्हणून ह्यो ग्राउंड झाला नाही तिथं बंगलं झालं असतं. आज पदा होतो म्हणून ह्यो झाला, नाही तर झालं नसतं. आणि माझे तुम्हाला एवढी रिक्वेस्ट विनंती आहे की हे टिकवा, हे तुमच्यासाठी केले. करणं सोपं होतं, टिकणं फार अवघड आहे. आणि आयुष्यात विसरू नका खेळाला. आणि एकजूट ठेवली तर आपण आता परवा आपण मॅची जिंकल्या, एकजूट केली म्हणजे जिंकल्या की नाही, असंच वर गेल्यावर विसरू नका, एवढंच माझं मत आहे. आपली ताकद ही दाखवायला पाहिजे एकजूट. आणि ह्यामध्ये जिल्ह्यातल्या सगळ्या हां तालुक्यातली मुलं, श गावातली, शहरातली अशी सगळी मतदार आहेत. आपण यात कधी राजकारण आणत नाही, पण जो आपल्याला खेळाला मदत करतोय त्याच्याच पाठीशी राहावा. तो कोण पण असून दे, माझ्या म्हणण्यात येतो काय, जो आपल्याला मदत करतो त्याशी आपण राहावा, नाही तर स्वतःचा लाचारीपणा करू नका, स्वाभिमान ऐकू नका, एवढंच माझं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.